वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. पहूर येथे उत्साहपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन होऊन दहा दिवसानंतर गण अनंत चतुर्दशीच्या दिवशी पहूर येथे उत्साहपूर्ण वातावरणात भावपूर्ण निरोप गणरायाला देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. या व अशा घोषणांनी सारा आसमंत दुमदुमला. येथील काही मंडळांनी टाळ मृदुंगाच्या गजरात गणपती बाप्पाचे भजने म्हणत, गाणे म्हणत उत्साहपूर्ण वातावरण दिंडीचे स्वरूप या ठिकाणी आले होते. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या जीवाला. डीजेच्या तालावर तसेच बँडच्या घणाघाती आवाजात धडाक्यात बेधंद होऊन गणेश भक्त नाचत होते, गणपतीचा जय जयकार करत होते. पहूर पेठ येथील न्यू गणेश मित्रमंडळ डाकोबा पिंपळ पहूर पेठ तसेच छत्रपती शिवाजी आदर्श गणेश मित्रमंडळ राम मंदिर गणेश मंडळांनी टाळ मृदुंगाच्या गजरात भजने म्हणत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात गणरायाला भावपूर्ण निरोप देताना भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली. एवढेच नव्हे तर पहूर पेठ येथील गणेश न्यू गणेश मित्रमंडळ डाकोबा पिंपळ पहूर पेठ या ठिकाणी गणेशोत्सवात तब्बल दररोज सात दिवस चे आयोजन करण्यात आले होते.
या ठिकाणी कीर्तन सप्ताहाचे
न्यू गणेश मित्रमंडळ डाकोबा पिंपळ पहूरपेठ या ठिकाणी गणेशोत्सवादरम्यान सलग सात दिवस सात वेगवेगळ्या कीर्तनकार महाराजांचे कीर्तनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. असंख्य भाविक भक्तांनी कीर्तनाचा या ठिकाणी लाभ घेतला. पहूरपेठमधील अतिशय प्राचीन तसेच श्रीराम मंदिराचा राजा म्हणून ओळखला जाणारा छत्रपती शिवाजी आदर्श गणेश मित्र मंडळ व न्यू गणेश मित्र मंडळ डाकोबा पिंपळ यांनी अतिशय साधेपणाने परंतु पारंपरिक पद्धतीने टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य दिव्य अशी विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. तसेच पहूरपेठ शिंपी गल्ली येथील श्रीराम सेनेचा राजा गणेश मंडळानेही आकर्षक विद्युत रोषणाई व अतिशय चांगल्या प्रकारे देखावे सादर करून मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देताना मोठ्या संख्येने भाविक भक्त व गणेश भक्त उपस्थित होते. त्रिनेत्र गणेश मित्रमंडळ पहूरपेठ यांनीही अतिशय चांगल्या प्रकारे विद्युत रोषणाई करून गणराय गणेश गणेशोत्सव उत्साहात पार पडला. तसेच आदर्श त्रिमूर्ती गणेश मंडळ पाटील गल्ली व जय बजरंग गणेशोत्सव मंडळ पहूरपेठ यांची या मंडळाच्या ठिकाणी अतिशय सुंदर अशी विद्युत रोषणाई करून तसेच विविध प्रकारचे जिवंत देखावे सादर करण्यात या मंडळाने हातखंडा मिळवला. आदर्श त्रिमूर्ती गणेश मंडळ पाटील गल्ली या मंडळाने साकारलेला छावा चित्रपटावरील आधारित छत्रपती संभाजीराजे यांचा देखावा अतिशय मनाला भावून गेला. या जिवंत देखाव्यानेही प्रेक्षकांची मने जिंकली. ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशांच्या या गजरात देव निघाले थाटामाटात.
पहूर पेठ येथील भव्य दिव्य मिरवणुकीत पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Pramod Kathore, P S I Bharat Datesaheb तसेच पी एस I Ganesh सुस्तेसाहेब, विनोद पाटील, ज्ञानेश्वर ढाकरे, गोपाल माळी यांच्यासह पहूर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी तसेच होमगार्ड व यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मोरया. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.